हा.
महादेवाचा आणि म्हणजे विष्णूचा आणि महादेवाचा जवळजवळ मंदिर या ठिकाणी आहे.
हा.
अनादी काळापासून मूर्ती आहे ती.
अच्छा अच्छा.
जुने शिलालेख, ज्या शिला आजही खाली बांधकामामध्ये अडकलेल्या आहेत.
हा हा. हा, म्हणजे पूर्ण Pandharpur सारखीच रचना आहे समजा आपल्या मंदिरासारखी.
हा पूर्ण रचना दिसते.
तर जय श्रीराम मित्रांनो, माझा आदित्य आणि स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. मित्रांनो, आजच्या ब्लॉग मध्ये आपण भेट देणार आहोत जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यामध्ये असलेल्या Pimparkhed या गावात. मित्रांनो, Pimparkhed या गावामध्ये स्वतः भगवंत पांडुरंग रुक्मिणीच्या शोधामध्ये येऊन गेले आहे. ज्या गावामध्ये आपल्याला पांडुरंगाची वालुकामय व स्वयंभू मूर्ती पाहायला मिळते, जी हुबेहूब पंढरीच्या विठुरायासारखी आहे. तर मग आज आपण या मंदिराला भेट देऊयात, या मंदिराची संपूर्ण माहिती घेऊयात आणि या मंदिरामागचा असलेला इतिहास समजून घेऊया. तर मग कसल्याच प्रकारचा उशीर न करता सुरुवात करूया आजच्या आपल्या ब्लॉगला. ब्लॉगला शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर जय श्रीराम मित्रांनो, आता आपण निघालो आहोत अंबडवरनं Pimparkhed या गावाकडे जाण्यासाठी. Pimparkhed हे अंबडपासून साधारणतः पन्नास किलोमीटरांच्या अंतरावरती आहे. तर चला मग भेटूयात आपल्या पुढील वाटेमध्ये. तर मित्रांनो, अंबडवरून साधारणतः पस्तीस किलोमीटरांच्या अंतरावरती आपल्याला तीर्थपुरी हे गाव लागते. तीर्थपुरी गावाच्या बाहेर आल्यावर आपल्याला एक डाव्या बाजूला जाणारा रस्ता दिसतो. तो रस्ता आपल्याला थेट Pimparkhed या गावाकडे घेऊन जातो. तर मित्रांनो, जसं की आता आपण Prati pandharpur Pimparkhed या गावामध्ये पोहोचलेलो आहोत, तर आता आपल्याला या विठ्ठल रुक्मिणी मंदिराची संपूर्ण माहिती व या मंदिरामागचा असलेला इतिहास याच मंदिराचे वंश परंपरागत पुजारी असलेल्या जोशी परिवारातील काही सदस्य देतील.
नमस्कार, मी बालासाहेब वामनराव जोशी, विठ्ठलाचे पुजारी, ट्रस्टीचे उपाध्यक्ष, पांडुरंग संस्थान Pimparkhed बुद्रुक, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. हे नामदेवाचं मंदिर आहे.
अच्छा.
नामदेवाची पायरी आपण ज्याला म्हणतो ती नामदेवाच्या मंदिरापासून सुरुवात असते.
हां हां. अच्छा अच्छा.
हा, पुढे गेल्यानंतर
सर.
प्रत्येक मंदिरामध्ये एक तख्त असतो, कासवत
हा हा
शांततेचं समृद्धीचं प्रतीक आहे.
हा हा
शांततेचं असणारे एक प्रतीक आहे.
हा हा कसं
त्यानंतर ही महादेवाची जी मूर्त आहे, ती महादेवाची जी मूर्त आहे ती बांधकाम करीत असताना मध्ये निघालेली आहे.
हा
खोदकाम करीत असताना
अच्छा, जेव्हा मंदिराचं काम चालू होतं तेव्हा का?
मंदिराचं काम चालू होतं त्यावेळेस निघालेली आहे.
हा हा
तर त्यात थोडंसं भंगलेला होता, म्हणून काही लोकांनी बाहेर नेऊन ठेवला होता, ती मूर्ती असणारी भंगलेली नसावी.
हा हा हा
पण त्यावेळेस त्यांना त्रास व्हायला लागला, संडासी लागल्या, त्यावेळेस त्यांना पुन्हा करून चुकलं की आपण महादेव आणून ठेवावा, म्हणून हा परत महादेव आणून ठेवून तिथे
हा हा अच्छा,
स्थापना केली.
असताना स्थापना केलेली, बाहेर नेऊन ठेवलेलं होता.
म्हणजे त्यांनी बाहेर नेऊन ठेवलं होतं का तिकडे कुठं? हा हा. तर मग नंतर त्यांना त्रास होऊ लागला समजा त्या गोष्टीचा.
त्यांना त्रास होऊ लागला.
हा
विशेष म्हणजे मंदिराचे ईशान्य ईशान्य भाग आहे.
अच्छा अच्छा.
ईशान्य भागामध्ये प्रत्यक्ष महादेवाचं स्थान आहे.
हा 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 ईशान्य भागात.
हे जे आहे ते तुळशी वृंदावन आहे.
हे तुळशी वृंदावन आहे.
अच्छा, इथं का?
हा, तुळशी वृंदावनानंतर हे मूर्त बसवलेली आहेत.
हा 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 हा
आणि तिथं असणारे जे परदेशी म्हणून
दिगंबर काका परदेशी.
स्वातंत्र्य सैनिक होते त्यांच्या स्मरणार्थ त्यांनी हे बसवून ठेवलेल्या मूर्ती इथे.
अच्छा. हा हा अच्छा, या मूर्ती त्यांनी बसवलेल्या आहेत का?
हा, त्यांनी बसवली.
त्यांच्या, हा त्यांच्या स्मरणार्थ.
हा, त्यानंतर हे मुंजाचं दैवत, मुंजा सुद्धा इथं पूर्वीच आहे.
ठीक. अच्छा अच्छा.
तिथं आजकालचं नाही काय.
का इथं का?
हा, मुंजा आहे, मुंजा.
काय ते इथं हे हा का?
हा, इथे पिंपळाचं
मोठं पिंपळाचं झाड होतं वरती.
हा हा
झाड होतं, त्या पिंपळा झाडाखाली बसवलेला होता.
हा हा
पण कालांतराने काही बांधकामामुळे झाड तोडून तिथं या ठिकाणी असणाऱ्या मुंजाची स्थापना करण्यात आली.
अच्छा अच्छा, इथं स्थापना झाली का?
हा,
इकडं का कशाचं मंदिर आहे?
हे इकडे असणारं ते पुंडलिकाचं मंदिर आहे.
अच्छा, कुठ?
हे सिद्ध पाहिजे.
हे असणारे पुंडलिकाचं मंदिर आहे.
ठीक आहे.
पुंडलिकाच्या मंदिरामध्ये स्थापना करून बसवलेली.
अच्छा, ते पिवळ्या कलरचं तिकडे.
ती असणारी अगोदर तुमच्या या नदी नदीमध्ये चंद्रभागेमध्ये त्याचं स्थान आहे.
हा हा
पुंडलिक तीर्थ आहे.
पण त्या ठिकाणी काही कारणास्तव जाता येत नव्हतं, पाण्यात साचल्यामुळं सरल्यामुळं, म्हणून ते असणार वर बांधून त्याची स्थापना करून घेतलेली
हा अच्छा अच्छा अच्छा. पहिले म्हणजे नदीमध्ये होतं का खाली, मग नंतर वर करून घेतलं.
नदीमध्ये होती, नंतर वर घेतलेली.
ते पिवळं जे दिसतंय आपल्याला का?
हा, पिवळं जे दिसते ते
ठीक.
हे या परिसरात यात्रा भरते दरवर्षी.
इकडं इथं यात्रा वगैरे भरत असते का?
हा हा मोकळा स्पेस आहे, त्या स्पेसमध्ये पूर्ण यात्रा
हा.
पूर्ण यात्रेच आहे.
भरते.
अच्छा अच्छा, इकडं पूर्ण यात्रा भरते का? हे जे दिसतंय खाली आपल्याला अं, कधी आषाढी एकादशीच्या वेळेला?
आषाढी एकादशी ते आषाढ शुद्ध पौर्णिमा.
आषाढी
अच्छा अच्छा, तोपर्यंत का?
आषाढ शुद्ध दशमीपासून कार्यक्रमाला सुरुवात होती.
हे मंदिराचं कळसाचं कसं ह्याचं
हा हा
हे कळसाचं काम सोळा सतरा साली सगळ्या गावकऱ्याच्या वर्गणीतनं आम्ही सगळ्या सर्वांनी केलेलं आहे.
हा अच्छा अच्छा, कळसाचं वगैरे काम का?
हो,
पूर्ण मंदिराचं पूर्ण
हा हा
दोन्ही पण मंदिराचे एकावन्न फूट मंदिराची हाईट आहे.
हा हा एकावन्न फूट आहे का मंदिर?
त्याच्यामध्ये काहीच नसं म्हणजे सगळ्यांनी एकत्र येऊन सगळं काम व्यवस्थित केलं.
उत्तरेश्वर माऊलीची मूर्ती.
अच्छा, कोणचे उत्तरेश्वर माऊली का?
हा, उत्तरेश्वर माऊलीची मूर्ती.
अच्छा, हा
आणि नवीन मूर्ती स्थापन केलं जातं. नवीन इनोव्हेशन जे झालं मंदिराचं त्याच्यानंतर ह्या मूर्ती स्थापन केल्या.
हा हा या मूर्तीनंतर स्थापन केलं का?
हा, हे दोन मूर्ती.
ठीक आहे.
ही असणारी अनुसयाची मूर्ती आहे.
अनुसयाची मूर्ती का?
अनुसयाची मूर्ती.
अच्छा अच्छा.
हा मूळ गणपती आहे.
हा
हा गणपती पहिल्यापासून आहे, तिची काही स्थापना म्हणजे काय केलेली आहे.
हा म्हणजे हे पण स्वयंभू मूर्तीच आहे का गणपती
स्वयंभू स्वयंभूच
स्वयंभू मूर्ती आहे.
पहिल्यापासून?
हा, त्यानंतर हा म्हणजे असणारा केशवराज आहे.
हा स्वयंभू. केशवराज
अच्छा, कशा? एक मिनिट.
केशवराज आहे ज्याच्या हातामध्ये शंख चक्र गदा पद्म
केशवराज आणि गदा
अच्छा अच्छा.
चारी आयुध आहेत चार हातामध्ये.
हा हा केशवराज त्यांची मूर्ती.
अशी हा केशवराजांची अंगभूत देवता आहे.
अच्छा अच्छा.
इकडे हे वाघोबा आहे.
हा, हे नागोबाची मूर्ती आहे का? हे सगळ्या जुन्या मूर्ती आहेत का?
सगळ्यात जुन्याच मूर्ती आहे.
अच्छा.
हे जे आहे ते पिंपळेश्वराचं मंदिर आहे महादेवाचं.
या पिंपळेश्वर नावावरून Pimparkhed नाव
पिंपळेश्वर महादेव का? अच्छा अच्छा, या महादेवाच्या नावाने समजा.
पडलेलं महादेव पिंपळेश्वर म्हणजे गावाचाच पूर्व नाव
महादेवाच्या नावावरून
अच्छा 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 अच्छा.
पिंपळेश्वर आहे.
मग त्यामुळं असं आहे का पद्मपुराणामध्ये का Pimparkhedचा पिंपळेश्वर महादेव?
पद्मपुराणामध्ये याचा उल्लेख आढळतो याचा. हा हा हा
पिंपळेश्वर
या, चला.
तर आतमध्ये ही पण मूर्ती आहे ती स्वयंभूच आहे.
ही पण स्वयंभूच मूर्ती आहे का?
स्वयंभू मूर्ती, महादेवाची मूर्ती,
हा,
ही महादेवाची मूर्ती स्वयंभू
ही स्वयंभूच पिंड आहे का?
स्वयंभूच आहे पूर्ण पूर्ण अखंड आहे, कुठेही लक्ष नाहीये.
हा हा हा
इथं दरवर्षी शिवरात्रीला आनंद तुमच्या वैकुंठ वैकुंठ चतुर्दशीला हरिहराची भेट घडवली जाते.
हा. अच्छा.
कार्तिकाच्या महिन्यामध्ये जी काही वैकुंठ चतुर्दशी येते त्या वैकुंठ चतुर्दशीला पूर्ण महाराष्ट्रामध्ये महादेवाचा आणि म्हणजे विष्णूचा आणि महादेवाचा जवळजवळ मंदिर फक्त या ठिकाणी आहे.
हा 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 हा.
त्यामुळे या ठिकाणी वैकुंठ चतुर्दशीचा उत्सव साजरा केला जातो.
अच्छा अच्छा.
या ठिकाणी भजन कीर्तन आषाढीचा उत्सव असे धार्मिक कार्यक्रम नेहमी चालू असतात.
हा हा. अच्छा अच्छा. इथं पिंपळेश्वर महादेव का?
समोर
पिंपळेश्वर
हे आहे पांडुरंग संस्थान Pimparkhed बुद्रुक तालुका घनसावंगी जिल्हा जालना येथील श्री पांडुरंग परमात्म्याची स्वयंभू प्राचीन मूर्ती आहे.
हा. अच्छा.
जी आहे ती स्वयंभू आहे.
अनादी कालापासून नाही,
काय म्हणले?
जिचा
अनादी कालापासून मूर्ती आहे ती.
अच्छा अच्छा.
जिचा जिचा उल्लेख जो आहे तो पद्मपुराणामध्ये सापडतो की
थोडक्यात सांगा तुम्ही,
हा हा
ज्या वेळेस द्वारकेहून कृष्ण परमात्मा Pandharpur ला जायला निघाले रुक्मिणी मातेच्या शोधात, त्यावेळेस या ठिकाणी पांडुरंगाने मुक्काम केला.
हा हा. अच्छा.
त्यावेळेस या ठिकाणी पिंपळेश्वर पिंपळासूर नावाचा जो दैत्य होता त्याचा संहार करण्यासाठी महादेवाला पांडुरंग परमात्म्याने सहाय्य केलं.
हा. अच्छा.
महादेवाची विनंतीहून पांडुरंग परमात्मा या ठिकाणी स्थानापन्न झाले. अशा प्रकारची पद्मपुराण आख्यायिका आहे.
अच्छा अच्छा.
त्या आख्यायिकेनुसार त्या अनादी काळापासून या देवतेची पूजा अर्चा, धार्मिक विधी, कीर्तन, भजन, नामसंकीर्तन, उत्साह, त्यानंतर तुमचं अखंड हरिनाम सप्ताह, अशा प्रकारचे धार्मिक विधी परंपरेनुसार चालू आहे.
हा. हा. अच्छा.
आषाढ शुद्ध दशमीपासून कार्यक्रमाला सुरुवात होती.
हा हा.
त्याच्यात पंक्ती असतात, कीर्तन असतं, प्रवचन असतं, भागवत असतं, दिंड्या असतात
हा. हा.
आणि बाहेर गावची बरीचशी मंडळी दिंड्या घेऊन येतात
या उत्सव काळात येतात इथे.
अच्छा.
उत्सव काळामध्ये.
हा, दिंड्या घेऊन आपल्या गावातील समजा.
हा, मग प्रत्येक दिंडीला
हा.
पंचक्रोशीमध्ये एवढंच मंदिर आहे विठ्ठलाचं जे पुरातन आहे.
हा हा. अच्छा अच्छा.
त्यामुळं पंचक्रोशीतले पूर्ण लोक या ठिकाणी येऊन सगळ्या गोष्टीचा आनंद घेतात.
आषाढीला समजा.
पहिलं हे पण हेमाडपंथी मंदिर होतं पहिलं जुनं, पण कालांतराने निजाम राजवटीपासून पुढच्या काळामध्ये जो रजाकाराचा काळ होता त्या काळात मंदिराची तोडफोड झाली, नासधूस झाली, शिखराचा काळ हा निजामाने नाही, रजाकाराच्या काळात, हा रजाकाराच्या काळात ती गोष्ट झाली.
हा हा. हा. हा हा. निजामांनी हे केलं. हा हा. हा. रजाकाराच्या काळात. हा. हा.
मग ते मोडकळीस आल्यामुळे नंतर गावकऱ्याच्या सगळ्याच्या मदतीनं गावात सगळ्यांनी वर्गणी करून आम्ही सगळ्यांनी मिळून हे नवीन जे आहे ते मंदिर निर्माण केलं की त्याच्यामध्ये सगळ्यांना सहयोग.
हा. हा. मोठं निर्माण. अच्छा, पहिले हेमाडपंथीच होतं का?
हा, पहिले हेमाडपंथी मंदिर होतं जुनं.
हा.
इथं परिसरामध्ये जुने शिलालेख, ज्या शिला आजही खाली बांधकामामध्ये अडकलेल्या आहेत, त्याच्यावर जुने शिलालेख लिहिलेले आहेत, अशाही प्रकारच्या जुन्या आहेत.
हा हा. हा. हा.
ते काही भग्न अवस्थेमध्ये आहेत.
अच्छा अच्छा. हा हा.
आज इथं पाहायला असता आता वर वरती सध्या नाहीये, हा बांधकामामध्ये दबलेले आहे.
हा, बांधकामामध्ये हे केलं का? बांधकामामध्ये दाबले गेले का?
की ह्या मंदिराचा जो इतिहास आहे फार म्हणजे पद्मपुराणापासून जो चालत आलेला आहे, तेव्हापासूनच्या आख्यायिका ह्या मंदिराला हा हा सापडतो.
हा हा. पद्मपुराणामध्ये आपला उल्लेख आहे समजा आपल्या मंदिराचा. हा.
त्यानंतर इथं ही जी मूर्ती आहे भगवंताची, ही वालुकामय पाषाणातनं बनवलेली आहे.
हा. हा. वालगाव.
जे आहे स्वयंभू आहे, जितकी वरती मूर्ती आहे, मूर्ती वरती आहे तेवढीच मूर्ती खाली आहे.
हा. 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 अच्छा, म्हणजे याच्या खाली परत मूर्तीच्या खाली परत.
हा, बेसमेंट आहे, त्याच्या खाली पूर्ण दगडी महिरप आहे पूर्ण.
हा. अच्छा अच्छा.
मग सिंहासन ज्या टाईपचं आपण म्हणतो त्या टाईपचं पूर्ण दगडी सिंहासन आहे खाली.
हा हा. अच्छा अच्छा, या मूर्ती खाली.
हा, त्यानंतर इथं वरती देवाच्या आत्म्याचं आपण
हा हा. हा, चल.
इथे वरती शिवलिंग आहे महादेवाचं. पांडुरंग परमात्म्याने शिरावरती जे शिवलिंग धारण केलं वरती
हा हा.
तिथं वरती आहे.
ते अच्छा अच्छा.
हा, ह्या मूर्तीला आणि Pandharpur च्या मूर्तीमध्ये फरक एवढाच आहे की ह्या मूर्तीत प्रभाव आहे.
हा. हा हा. पाठीमागे.
हा, त्यामुळे शरीरावर ज्या प्रकारे आपण समोरून कपडे घालतो तसे फक्त समोरच कपडे मूर्ती घालता येत, अखंड घालता येत नाही.
हा. हा हा. अच्छा अच्छा. हा, वरतून निघाल ते.
हा, पाठीमागचा भाग घालता येत नाही.
हा.
हा, पूर्वीपासून जी रचना आहे, भगवंताने हा जो हात आहे हा हात कमरेवरती खाली ठेवलेला आहे.
हा. अच्छा.
जो डावा हात आहे आणि जो हा उजवा हात आहे हा उजवा हात पूर्ण कमरेवरती असा ठेवलेला आहे, वरद हस्त आहे.
खाली हा. हा. अच्छा अच्छा, म्हणजे हे अच्छा अच्छा अच्छा.
आणि त्यानंतर या ठिकाणी वत्सांचल आहे, ज्या ठिकाणी भृगुऋषी आपण जात नाही या ठिकाणची ही जागा आहे.
हा. हा. हा.
या ठिकाणी ही जी आहे हा भाग रुक्मिणी मातेच्या ठिकाण त्या ठिकाणचे पूजन केलं जातं.
हा.
त्यानंतर या ठिकाणी गरुड हनुमंत जे काय आहे त्यांचं पण त्या ठिकाणी स्थान आहे.
हा हा. अच्छा.
या ठिकाणी दरवर्षी आषाढ शुद्ध दशमी त्या आषाढ शुद्ध आषाढबद्ध प्रतिपदा असा प्रतिवार्षिक आषाढीचा महोत्सव होतो की ज्या काळामध्ये धार्मिक पंगत, हरिकीर्तन, ना नारदीय कीर्तन सप्ताह, त्यानंतर तुमचा प्रत्येक गावात त्याचे काही इनामी जरी नावाने मिळालेले आहेत वंश परंपरेने, त्यानुसार आमचा अन्नदान पंगत आमचे जे वार्षिक उत्सव ठरलेला आहे त्यानुसार परंपरेनुसार तो आम्ही दरवर्षी करत असतो. त्यानंतर वाळवंटामध्ये काल्याचं कीर्तन होतं. काल्याचं कीर्तन झाल्यानंतर सगळ्यांना लाह्याचा प्रसाद देऊन काल्याचा प्रसाद देऊन उत्सवाची सांगता होते. सांगता झाल्यानंतर मंदिरात परत आल्यानंतर देवाची प्रक्षाल पूजा होते.
अच्छा.
प्रक्षाल पूजेमध्ये सर्व ब्रह्मवृंद मिळून सर्व गावकरी मिळून या ठिकाणी देवतेला पंचोत्तर षोडशोपचार पूजन करून नैवेद्य, आरती, भजन, कीर्तन अशा प्रकारचा प्रक्षाल पूजा केली जाते. प्रक्षाल पूजा झाल्यानंतर संध्याकाळी जागर असतो.
अच्छा.
तिच्या जागरणाला पंचकृती सर्व भाविक मंडळी उपस्थित असतात. सगळे एकत्र येऊन त्या ठिकाणी जागर करतात.
हा. हा.
त्यानंतर आश्विन शुद्ध पौर्णिमा ती कार्तिक शुद्ध पौर्णिमा या काळामध्ये महिनाभर काकडा महोत्सव, ज्या काकडा महोत्सवामध्ये जे वंश परंपरेने चालत आलेले पुजारी आहेत ते सकाळी त्यांची साधारण सकाळी तीन वाजता काकड्याला सुरुवात होते.
हा. अच्छा.
तीन ते किमान सात वाजेपर्यंत काकडा चालतो. ज्यामध्ये गावातले काही भजनी मंडळी आहेत की जे आहेत सकाळी काकडा करतात, पुजारी पूजा करतात, देवाची आरती करतात, देवाला काकडा आरती ओवाळतात. अशा प्रकारे नंतर मग काकडा आरती उत्सवाची त्या त्यावेळेस सप्ताह नाम सप्ताह होतो सात दिवसाचा, की ज्यामध्ये कीर्तन, भजन, प्रवचन, त्यानंतर अन्नदान अशा सगळ्या गोष्टीचा त्यामध्ये समावेश असतो.
हा.
त्यानंतर प्रत्येक वर्षी मंदिराच्या उत्सवाअंतर्गत येणाऱ्या रामनवमी, त्यानंतर गोकुळाष्टमी, वामन जयंती, त्यानंतर तुमच्या वैकुंठ चतुर्दशी, त्यानंतर तुमचं दीप देवदीपावली उत्सव, त्यानंतर तुमचं मकर संक्रांती, त्यानंतर महाशिवरात्री, अशा प्रकारचे जे धार्मिक सण आहेत की जे मोठ्या भक्तिभावाने सर्व गावकऱ्यांच्या सहभागाने आम्ही सर्वजण पार पाडतो. यामध्ये सर्वांचं योगदान योग्य प्रकारे आम्हाला प्राप्त होतं.
अच्छा.
त्यानंतर दुसरी गोष्ट की या ठिकाणी ही जी काही देवाची स्वयंभू मूर्ती आहे की या ठिकाणी फक्त वैकुंठ चतुर्दशीला सकाळी म्हणजे रात्री महादेवाला तुळस व्हावी आणि प्रातःकाळी सूर्योदयाला पांडुरंगाला बेलपत्र व्हावं, अशा प्रकारे वैकुंठ चतुर्दशीचा सोहळा साजरा करण्यासाठी महाराष्ट्रात फक्त एकमेव अशा प्रकारचं ठिकाण आहे की जे या Pimparkhed या क्षेत्रामध्ये आहे.
हा.
या ठिकाणी पांडुरंग संस्थान अशा प्रकारचे हे न्यास अस्तित्वात असून या न्यासावरती तीन ट्रस्टी हे पुजारी विश्वस्त म्हणून कारभार पाहत आहेत.
हा.
व त्यानंतर या ठिकाणी त्यानंतर अखंड नंदादीप, हा चालूच आहे. त्यानंतर परिसरामध्ये जे काही देवता आहेत यामध्ये रुक्मिणी मातेचं मंदिर आहे, महारुद्राचं मंदिर आहे, त्यानंतर महादेवाचं मंदिर आहे किंवा पुंडलिकाचं मंदिर आहे किंवा इकडे देवीचं मंदिर आहे. यामध्ये जे काही वार्षिक सण उत्सव जे होतात ते सर्व गावकरी मोठ्या आनंदाने एकत्र येऊन पार पाडतात. त्यानंतर आमच्या इथे प्रतिवार्षिक अशा प्रकारचा नाट्य महोत्सव होतो की ज्या महा जो नाट्य महोत्सव दरवर्षी चैत्र शुद्ध पौर्णिमा पौर्णिमेपासून चालू होतो की ज्यामध्ये नाट्यकारांचा मोठ्या आवडीने मोठ्या हिरिरीने आपला सहभाग म्हणून नाट्यकार सादर करतात. अशा प्रकारची परंपरा ह्या गावाला खूप जुनी अशा प्रकारची आहे. आणि या गावामध्ये अठरा पगड जातीची काही सर्व लोक आहेत ही पूर्वापारपासून गुण्या गोविंदाने नांदत आलेली आहे. अशा प्रकारचा हा प्राचीन इतिहास आहे. आता या ठिकाणी जी नदी वाहते बाजूने, मंदिराच्या बाजूने, ही फक्त ही नरवाळा नदी आहे.
हा. हा. हा.
ही फक्त या Pimparkhed गावामध्ये चंद्राकार आहे.
अच्छा, चंद्राकार आहे का?
हा वरती हा जसा चंद्राचा आकार आहे त्या प्रकारे दोन जागेवरती चंद्राकार आहे गावाच्या शेजारीच, म्हणून या नदीला आम्ही चंद्रभागा म्हणतो.
चंद्रभागेसारखं. हा हा हा. अच्छा. हा हा.
त्यानंतर नदीच्या मधोमध पुंडलिक तीर्थ आहे.
अच्छा.
पाणी असल्यामुळे नदीला नेहमी काही दर्शन करता येत नाही, त्याच्यामुळे वरती एक चार पाच वर्षापूर्वी आम्ही नवीन मंदिरात वरती बांधलेलं आहे.
हा
यानंतर या मंदिरासाठी तुमचा स्थानिक फंड असेल, ग्रामपंचायतचा फंड असेल किंवा तुमचं हे असेल,
हा. हा. हा.
आमदार फंड असेल किंवा तुमचा जिल्हा परिषदचा नियोजन मंडळातून काही निधी मिळेल त्यातून आम्ही हा सभा मंडप आहे त्या सभा मंडपाचं काम आम्ही करून घेतलेलं आहे.
हा. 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 अच्छा.
त्यानंतर पाठीमागे जो डोमचा सभागृह केला आहे तोही ट्रस्टी आणि स्थानिक प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही केलेला आहे.
हा. हा हा. हा. या वाटलं.
हा, त्यानंतर मंदिरामध्ये अद्ययावत असं सीसीटीव्ही फुटेज की मंदिरामध्ये कुठला सुविधा कुठली ऍक्टिव्हिटी होतीये यावरती बारीक निरीक्षण व्हावं या दृष्टिकोनातून अद्ययावत अशा प्रकारे सीसीटीव्ही सुविधा उपलब्ध आहे.
हा. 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 अच्छा अच्छा, सी सी टी व्ही वगैरे सगळं लावलं.
पाठीमागे डोमचा सभागृह केलेला आहे.
हा.
हा जो डोमचा सभागृह केलेला आहे हा चौदा चौदा किंवा पंधरा वित्त आयोगातून बांधला गेलेला आहे की जास्त आम्हाला शासनाची मदत आम्हाला प्राप्त झालेली आहे.
हा. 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 अच्छा. हा हा. हा हा.
म्हणजे स्थानिक सहकार्याकडून किंवा ट्रस्टींकडून म्हणा, गावकऱ्यांकडून म्हणा, वेळप्रसंगी निधी संकलित करून वेळप्रसंगी सर्व वार्षिक उत्सव, सण, वार, त्यानंतर ऍक्टिव्हिटी ज्या काही निर्माण केल्या आहेत नवीन भक्तांच्या सुविधेसाठी त्या अशा प्रकारच्या निर्माण केलेल्या आहेत.
अच्छा. हा. हा. हा.
आता इथून पुढच्या काळामध्ये हा इथे पाठीमागे ही ही स्पेस दिसतो मोकळा, हा त्या स्पेसमध्ये हा जुना आड होता.
हा. हे का? हा. अच्छा, इथं आड होता का?
हा
हा हा.
हा मंदिराला खेटून येते.
मंदिरात ठेवूनच होता पाठीमागे, आणि त्यानंतर कालांतराने तो बुजला गेला.
हा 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 हा. अच्छा.
जुनी अशी आख्यायिका आहे की या आडामध्ये रुक्मिणी माता आदर्श झाल्या, अशा आख्यायिका जुनी.
अच्छा अच्छा. अशा अशी आख्यायिका आहे का?
हा त्यानंतर आमच्या पूर्वजांनी मग पहिली मूर्ती इथली नाहीशी झाल्यानंतर म्हणजे बसवण्याचा प्रयत्न केला.
हा.
पहिल्यापासून स्वयंभू असल्यामुळं पहिल्यापासून रुक्मिणी मातेची मूर्ती देवाजवळ नव्हती, पण गावकऱ्याच्या आठ तासापायी त्यावेळेस बसवण्याचा प्रयत्न केला, पण तो काही सक्सेस झाला नाही.
हा. अच्छा.
तिथून पुढे मग आम्ही पूर्वजांनी एक चार पाच पिढ्यापूर्वी ती नवीन मूर्ती आणून त्या ठिकाणी स्थापन केली रुक्मिणी मातेची, की जी देवाच्या डाव्या हाताला आहे.
हा. अच्छा. हा, बघू आपण वाटल्यास.
चालेल. हा हा जो हा जो आहे, हा गरुड खांब आहे.
घेऊ ना, थांबा. पहिले पहिले काय म्हटले?
हा गरुड खांब आहे.
एक मिनिट. हा हा हा.
ह्या गरुड खांबाला अनन्य अशा प्रकारचा, अनन्य साधारण अशा प्रकारचं महत्व आहे की ज्याचा त्याला आलिंगन दिल्याशिवाय भगवंताचं दर्शन पूर्ण होत नाहीये, अशा प्रकारचा हा गरुड खांब आहे.
अच्छा. अच्छा. हा का गरुड खांब.
पूर्वी पूर्वी या ठिकाणी लाकडी माळवत होतं.
हा, हे पूर्ण.
हा, नंतर मग नवीन नवीन सुधारणा करण्याच्या उद्देशाने किंवा जागा अपुरी पडत होती उत्सवासाठी, अशा सगळ्या गोष्टी विचारात घेऊन मग ते माळवत काढून अशा प्रकारचा हा सभा मंडप या ठिकाणी शासनाच्या मदतीने हा बांधण्यात आलेला आहे.
हा. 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 अच्छा अच्छा.
हा पण आणि समोरचा एक काही आमदार फंडातले बांधलेले आहेत, काही जिल्हा परिषदेच्या वित्त नियोजन आयोगाच्या माध्यमातून अशा प्रकारचा निधी संस्थांना त्या त्यातल्या अशा प्रकारचे काम करता आलेले आहे.
अच्छा, सम हे समोरचा पूर्ण. हा हा. अच्छा. अच्छा, पहिले पूर्ण लाकडी माळ होत होतं का?
हा, लाकडी या ठिकाणी वीस माळ वीस माळ होतो लाकडी, पाठीमागे दहा खांब, समोर दहा खांब.
असं आहे. असं आहे का?
हा हा, कारण उत्सवाला यात्रा काळात गर्दी खूप होते.
वीस खानाचं आहे. हा.
मग या अनुषंगानं मग वरचे वरचे डेव्हलपमेंट म्हणजे भक्तांना कुठल्याही दर्शनामध्ये त्रास होऊ नये या उद्देशानं त्या डेव्हलपमेंट करण्यात आलेलं आहे.
हा. कर हा.
ही जी आहे ही रुक्मिणी मातेची मूर्ती आहे.
हे का?
हा, सेपरेट असं रुक्मिणी मातेचं मंदिर आहे.
हम्म. हा.
या ठिकाणी पांडुरंग परमात्मा सर्व प्रकारचे धार्मिक उपचार विधी सगळ्या ठिकाणी पार पाडले जातात.
अच्छा, रुक्मिणीचं मंदिर.
हा, ही रुक्मिणीची मूर्ती आहे.
ठीक. हा.
हे आहे पावन महारुद्र महा मंदिर, की ज्या ठिकाणी ही देवता प्रत्यक्ष गावा गावाच्या ठिकाणी दर्शन करते.
हा.
जे आहे जी महारुद्राची मूर्ती पूर्वाभिमुखी आहे, जी आहे स्वयंभू आहे.
हा हा. हा.
त्यानंतर आता नवीन पितळी उत्सव मूर्ती आम्ही त्या ठिकाणी स्थापन केली गावकऱ्याच्या सहमतीने मदतीने.
हा हा. हा हा. हा.
त्यानंतर या ठिकाणी या मंदिरामध्ये दरवर्षी चैत्र शुद्ध पौर्णिमेला महारुद्र जन्माचा जन्मोत्सवाचा या ठिकाणी उत्साह पार पडतो.
हा.
या ठिकाणी जे आहे ते महारुद्र प्रासादिक नाट्य मंदिर आहे समोर.
हा हा. समोर जे इथं दिसत दिसत आपल्याला.
या ठिकाणी दरवर्षी महारुद्र जन्मोत्सवाच्या वेळेस नाट्य परंपरा जी आहे साधारणतः शके सतराशे ऐंशीच्या आधीपासूनची अशा प्रकारची या ठिकाणी अस्तित्वात आहे, जी आज गावकरी मोठ्या आनंदाने भक्तिभावाने ती कला जपतायत व दरवर्षी नाट्यकला सादर करतायत, की ज्यामध्ये अनेक प्रकारचे गावातील पुरुष मंडळी, ज्यामध्ये स्त्री पात्र, पुरुष भूमिका अशा प्रकारच्या भूमिका मोठ्या खुबीने अशा प्रकारच्या पार पाडतायत, की ज्यातनं म्हणजे जी कला आहे, जी संस्कृती आहे ती पूर्वापार जप जपण्यात आलेली अशा प्रकारची आहे, ज्यामध्ये आबालवृद्ध अशा प्रकारचे सर्व कलाकार यामध्ये आपल्या कलेचा सहभाग नोंदवतात.
हम्म. हा. अच्छा, सतराशे. हा. हा. हा हा. अच्छा. हा. हा.
अशा प्रकारचे नाट्य मंदिर आहे या ठिकाणी.
अच्छा.
महारुद्र जन्मोत्सवाच्या नाट्यकार नाट्य परंपरा जी आहे जी पूर्वीपासून चालत आलेली आहे, त्यानुसार यामध्ये नाटके अशा प्रकारची पार पडतात, की ज्यामध्ये गावातील सर्व प्रकारचे सर्व जाती धर्माचे लोक आपला सहभाग नोंदवतात.
हा. हा. अच्छा. अच्छा.
ओके, आता हे जे आहे चोखोबाचं मंदिर.
त्याच्यानंतर हा आपल्या इथं. हा. हम्म.
आता हे जे काय आहे हे चोखोबाचं मंदिर आहे.
हा.
या ठिकाणी पण आमचे जे पुजारी आहेत दररोजची देवाची पूजा अर्चा करतात, या, या पण चोखोबाची पूजा अर्चा करतात.
हा. अच्छा.
पूर्वीपासून ज्या प्रकारचे पूजा अर्चा चालू आहेत त्या आजपर्यंत कायम आहेत व अविरतपणे त्या कुठलाही खंड न पडता त्या सुरू आहेत.
हा. अच्छा अच्छा. हा
कुठल्या मध्ये अडथळा नाही, काही नाही.
हा हा.
सर्वजण आनंदाने गुन्हे गोविंद सर्व प्रकारचे काम करतायत, सहकार्य करतायत.
हा हा हा. चोखोबांची मूर्ती आहे का?
हे चोखोबांची मूर्ती आहे. आता आपण पुंडलिकाच्या मंदिरात पुंडलिकाच्या मंदिरात हा पलीकडे.
कुठं? कुंडली पलीकडे का तिथं? चालतं.
ओके,
हो.
ही पुरातन जी आहे ती हा जुनीच आहे, जशी आहे तशीच वरती पण होती तिथे.
ठीक आहे, जुनीच विहीर आहे की? हा. हा का? ही नदी आहे ना?
हा, ते साईडला हा घाट पण बांधलेला आहे नदीवरती.
हा हा, घाट केलेला आहे का नदीचा?
हे पुंडलिकाचं मंदिर आहे.
हा, पुंडलिकांचं का?
पुंडलिक अशा प्रकारची पुंडलिकाची मूर्ती स्थापन केलेली आहे.
अच्छा.
मूळ पुंडलिक तीर्थ आहे जे आहे ते नदीच्या पात्रात आहे.
हा हा, इथं नदीच्या पात्रामध्ये मंदिर होतं का?
हा, नदीच्या पात्रामध्ये तिथे मोठा मोठा खडक आहे, त्या खडकावरती पुंडलिक तीर्थ जुनं पुरातन.
हा. अच्छा अच्छा.
हा, या ठिकाणी आता हा जो भाग आहे हा नदीचा, हा इथं असा पूर्ण टर्न आहे चंद्राकार.
पण हम्म. हा. अच्छा. चंद्राकर.
हा, इथं खाली गेलं की हा पण चंद्राकार आहे पूर्ण.
हा. अच्छा, असा इकडून पण का नदीच?
हा, हे बघा, हा भाग पण चंद्राकार आहे, असा पण चंद्राकार आहे, पुढे पुढे पण चंद्राकार आहे.
हा, असा. हा, पूर्ण समोर पण इकडून, म्हणजे इकडून पण.
हा, त्यामध्ये तीन तीन टर्न तीन टर्न आहे, अर्धा अर्धा टर्न असा त्या प्रकारचा आहे तो.
अच्छा अच्छा. हा हा हा.
त्या प्रकारे त्यामुळे ही चंद्रभागा. हा, या ठिकाणी वाळवंटात पूर्व इथं वाळवंट होतं.
चंद्रभागेसारखं समजा. बरोबर मंदिराला. हा. हम्म.
या ठिकाणी आम्ही आषाढी उत्सवाची सांगता करण्यासाठी जो कालाकार करतो तो या ठिकाणी करतो.
हा. अच्छा अच्छा, इथं का?
हा, ही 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 जागा आहे त्याची.
हा हा. अच्छा अच्छा अच्छा, इथं हे करतात.
हा, आता कालांतराने जागा अपुरी पडतीये, पब्लिक भक्त संख्या वाढतीये, पंचक्रोशीतले बाहेरगावचे अनेक ठिकाणचे लोक या ठिकाणी वारंवार दर्शनाला येत आहेत.
हा हा हा. हा वाढते. हा हा. हा हा.
अशा प्रकारे या ठिकाणी सर्व धार्मिक विधी, हरिकीर्तन, हरिनाम संकीर्तन, अन्नदान, पंक्ती, भागवत कीर्तन, प्रवचन अशा प्रकारचा अखंड अशा प्रकारचे धार्मिक विधी या ठिकाणी सुरू असतात.
हा. हा हा. हा. हा हा. हा. हम्म. हा. हम्म. हा हा हा. अच्छा, चंद्रभागेसारखी समजा.
हे बघ, पूर्ण टर्न आहे ना इथं, इथं पण टर्न आहे, पुढे पण टर्न आहे.
हा हा हा. हा हा. म्हणजे जशी Pandharpur ला चंद्रभागा आहे तशी इथं समजा आपल्या गावाला, म्हणजे पूर्ण Pandharpur सारखीच रचना आहे समजा आपल्या मंदिरासारखी समजा.
हा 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 पूर्ण रचना तशीच आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण Prati pandharpur म्हणजेच Pimparkhed या गावातील विठ्ठल रुक्मिणी मंदिराची माहिती घेतली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बाकी आपल्याला माहिती देण्यामध्ये सहकार्य केल्याबद्दल जोशी परिवाराचे व सर्व गावकऱ्यांचे मनपूर्वक आभार. ब्लॉगला शेवटपर्यंत पाहण्यासाठी तुमचेही खूप खूप धन्यवाद. ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तर चला मग भेटूयात आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पंढरीनाथ महाराज की जय.